नमस्कार मित्रांनो, Electrical Guide Marathi ह्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये जे आपण फॅन, AC, lights किंवा मोबाईल चार्जिंग इत्यादी उपकरण वापरतो, मोटर, त्याच्यासाठी येणारी वीज ही किंवा लाईट ही कशी तयार केली जाते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये वीज तयार करण्याचे वेगवेगळे मुख्य प्रकार आहेत, पण त्याच्यामध्ये आपण जे मेन मुख्य प्रकार आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे थर्मल पॉवर. थर्मल पॉवर म्हणजे उष्णता, कोळसा, गॅस किंवा डिझेल इत्यादींचा उपयोग करून उष्णता तयार केली जाते किंवा कोळसा, गॅस, डिझेल जाळून उष्णता तयार केली जाते आणि त्या उष्णतेच्या साहाय्याने पाणी गरम करून पाण्याची जी वाफ होते ती वाफ एकदा प्रेशराईज नळीमधून टर्बाईनवरती सोडली जाते आणि टर्बाईन फिरून वीज तयार होते. दुसरा प्रकार आहे हायड्रो पॉवर. पाण्याच्या प्रेशरचा उपयोग करून टर्बाईन फिरवले जाते आणि जे टर्बाईन आहे त्या टर्बाईनच्या शाफ्टला अल्टरनेटर जोडला असतो. तर ह्या तीनही प्रकारामध्ये अल्टरनेटरचाच वापर केला आहे. अल्टरनेटर आपली वीज तयार करतो, तुम्ही फक्त हे लक्षात ठेवा ह्या व्हिडिओमध्ये. तर अल्टरनेटर काय आहे हे आपण आपल्या नंतरची जी व्हिडिओची सिरीज येईल त्यामध्ये आपण पाहणार आहोत. तर आत्ता अल्टरनेटर हा वीज तयार करतो एवढेच लक्षात ठेवा. तिसरा प्रकार आहे न्यूक्लिअर पॉवर. न्यूक्लिअर पॉवर म्हणजे अणुऊर्जा. अणुऊर्जेमध्ये काय करतो आपण, युरेनियम आणि थायरेनियम यासारख्या अणूंचे खंडन म्हणजेच रासायनिक प्रक्रिया त्यांच्यावरती करून उष्णता तयार केली जाते आणि त्या उष्णतेच्या सहाय्याने पाणी गरम करून वाफ तयार केली जाते आणि ती वाफ टर्बाईनवरती सोडून वीज तयार केली जाते. चौथा प्रकार आहे पवन ऊर्जा. पवन ऊर्जा म्हणजे हवेचा उपयोग करून आपण पवनचक्की फिरून वीज तयार करतो. पाचवा प्रकार आहे सोलर ऊर्जा म्हणजे सूर्यप्रकाशाचा वापर करून. तर पुढच्या स्लाइडमध्ये, ह्याच व्हिडिओमध्ये पुढच्या स्लाइडमध्ये आपण एकदम डिटेलमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हा प्रकार पहिला प्रकार आहे थर्मल पॉवर. थर्मल पॉवरमध्ये काय असतं, कोळसा, नैसर्गिक वायू किंवा तेल जाळून उष्णता निर्माण केली जाते आणि ह्या उष्णतेचा वापर करून पाणी गरम केले जाते मोठ्या प्रमाणात. आणि पाणी ज्यावेळेस गरम होते त्यावेळेस त्या पाण्याची खूप मोठ्या प्रमाणात वाफ तयार होते आणि ही जी तयार झालेली वाफ आहे एका प्रेशराईज नळीतून पाठवली जाते. ह्या नळीतून ज्यावेळेस पाठवते त्यावेळेस त्या वाफेला एकदम प्रेशर किंवा गती मिळते आणि ती गती जी आहे ती टर्बाईनवरती सोडली जाते आणि टर्बाईन फिरून वीज तयार केली जाते. तर ह्या चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे हा औष्णिक ऊर्जेचा पॉवर प्लांट. ह्यामध्ये हे कूलिंग टॉवर असतात, त्याच्यामधून ही पाण्याची वाफ बाहेर पडताना आपल्याला दिसत आहे. आणि ह्या चित्रामध्ये आपण पाहणार होतो जे गरम केलेले पाणी असते ते पाण्याची वाफ या नळी मार्फत इथं टर्बाईनवरती सोडली जाते आणि हे टर्बाईन फिरून वीज तयार केली जाते आणि वीज ही आपली खांबळ्यांमार्फत किंवा खांबामार्फत आपल्या घरापर्यंत पोहोचवली जाते. तर दुसरा प्रकार आहे हायड्रो पॉवर. हायड्रो पॉवरमध्ये काय असतं, आपल्या ज्या धरण आहे मोठे मोठे, ह्या धरणामध्ये पावसाचं पाणी साठवलं जातं आणि हे साठवलेलं पाणी एकदम प्रेशरने टर्बाईनवरती सोडलं जातं आणि वीज तयार केली जाते. तर हे बघा, इथे दाखवलं ह्या डॅम आहे आणि हे डॅममध्ये साठवलेलं पाणी एका नळीमार्फत प्रेशराईज सोडलं जातं आणि इथं अल्टरनेटर लावलेला आहे. अल्टरनेटरचा हा शाफ्ट ह्या पाण्याच्या प्रेशरने फिरतो आणि इथं वीज तयार होऊन ही आपल्या घरापर्यंत पोहोचवली जाते. आणि हे उरलेलं पाणी आपण शेती किंवा इत्यादी जो काय आपला उपयोग असेल त्याच्यासाठी वापरतो आणि ह्या उरलेल्या पाण्यापासूनही आपण ह्याच प्रोसेसचा परत वापर करून वीज तयार करू शकतो. तिसरा प्रकार आहे न्यूक्लिअर पॉवर म्हणजे अणुऊर्जा. ह्या मोठ्या मोठ्या अणुभट्ट्या असतात. ह्या भट्टीमध्ये काय असतं, युरेनियम आणि थायरेनियम यासारखे दोन अणू, युरेनियम आणि थायरेनियम यासारखे जे अणू आहेत त्यांच्यावर रासायनिक प्रक्रिया करून मोठ्या प्रमाणात उष्णता तयार केली जाते आणि ह्या उष्णतेवरती पाणी गरम करून पाण्याची वाफ टर्बाईनवरती सोडून वीज तयार केली जाते. पुढचा प्रकार आहे पवन ऊर्जा. तर आपण पाहतो मित्रांनो, आपण कधी जास्त डोंगराळ भागात फिरायला गेलो तर मोठ्या मोठ्या डोंगरांवरती पवन चक्क्या लावल्या असतात, ज्या की या अशा दिसतात, ह्या अशा दिसतात आणि ह्या पवनचक्क्या हवेने फिरतात आणि त्या हवे शाफ्टवरती अल्टरनेटर जोडलेला असतो आणि त्याच्यातून वीज तयार होते. वीज तयार होते. पाचवा प्रकार आहे सोलर पॉवर. सोलर पॉवरमध्ये काय असतं, सोलरचे मोठे मोठे पॅनल बसवले असतात आणि ह्या पॅनलवरती ज्यावेळेस सूर्यकिरण पडतं त्यावेळेस त्याच्यामध्ये फोटो इलेक्ट्रिक सेल असतात. ते सेल सूर्याच्या उष्ण किरणांचे किंवा उष्णतेचा उपयोग करून वीज तयार करतात आणि ही वीज चार्ज कंट्रोलरमार्फत आपल्या DC बॅटरीमध्ये हे पॉवर जमा केली जाते आणि बॅटरीमध्ये ही पॉवर DC power असते. ही DC power आपण डायरेक्ट आपल्या घरामध्ये वापरू शकत नाही, तर इन्व्हर्टरच्या साहाय्याने ह्या DC पॉवरचे AC पॉवरमध्ये रूपांतर केले जाते आणि ही AC power आपण आपल्या घरामध्ये वापरतो. तर ह्या पाच प्रकारामध्ये तयार केलेली ही वीज आहे, ही आपण डायरेक्ट आपल्या घरामध्ये वापरू शकत नाही. जर आपण ती वापरलं, पॉवर जनरेशन प्लांटमध्ये तयार केलेली जी वीज असते ती आपण डायरेक्ट वापरली तर आपल्या घरातील उपकरणं जळू शकतात. तर हे जे आपण पाच प्रकार बघले त्यामध्ये पॉवर जनरेशन प्लांटमध्ये 11 किलो व्होल्ट म्हणजे 11,000 व्होल्टने वीज तयार केली जाते. 11,000 व्होल्टने वीज तयार केली जाते आणि ही वीज डायरेक्ट आपण वापरू शकत नाही आपल्या घरामध्ये. तर ह्या विजेचे रूपांतर आपल्याला आपल्या घरामध्ये वापरण्यासाठी 230 आणि 440 व्होल्टमध्ये वापरतो. तर 230 व्होल्ट हे आपले TV, AC, fridge यासाठी वापरतो आणि 440 व्होल्ट हे थ्री फेज मोटर असेल किंवा एखादी मशीन असेल थ्री फेजची, तिचा वापर करण्यासाठी 440 व्होल्ट वापरतो. तर आपल्या घरामध्ये हे जे 11 किलो व्होल्ट येतं ते आपण डायरेक्ट वापरू शकत नाही, त्याचं आपल्या 230 आणि 440 व्होल्टमध्ये कन्वर्ट करावं लागतं. तर ज्यावेळेस पॉवर जनरेशनमध्ये पॉवर जनरेट केली जाते ती नंतर पॉवर जनरेशनपासून आपल्या डिस्ट्रीब्युशन सेंटरपर्यंत वाहून आणली जाते. ट्रान्समिशनच्या तार असतात किंवा मोठे मोठे टावर आपल्याला रोडने दिसतात, तर ह्या टावरमधून ते डिस्ट्रीब्युशन प्लांटपर्यंत आणले जाते आणि डिस्ट्रीब्युशन प्लांटपासून ते आपल्या घरामध्ये, घराच्या जवळपास ट्रान्सफॉर्मरमध्ये 11 किलो व्होल्ट आणि 22 किलो व्होल्टमध्ये येते आणि तिचे आपण ट्रान्सफॉर्मरच्या साहाय्याने स्टेप डाऊन करून 230 किंवा 440 व्होल्टमध्ये रूपांतर करतो. तर हे 3 नंबरला तुम्हाला दिसत आहे 11 kV ही पॉवर आपण आपल्या पॉवर जनरेशन प्लांटमध्ये तयार करतो वीज निर्मितीमध्ये. नंतर तिचे स्टेप अप करून 440 म्हणजे 11,000 व्होल्टचे 4,40,000 व्होल्टमध्ये रूपांतर केले जाते. तर हे आपण व्होल्टेज का वाढवतो? ही वीज आपल्याला वाहून नेण्यासाठी जास्तच प्रेशरची गरज असते. 440 व्होल्ट हा दाब आहे, याने वीज वाहून नेली जाते, तर हा दाब वाढवलेला जातो. 440च्या नंतर जसे जसे आपले घराच्या जवळपास डिस्ट्रीब्युशन सेंटर असतात तिथपर्यंत आणताना मग 230ने स्टेप डाऊन करतात. नंतर 220चे 132, 132चे 66, 66चे 33 आणि जे 33 kV आहे ते आपल्या जवळपास एक 10, 20, 30 किलोमीटरच्या जवळपास जे डिस्ट्रीब्युशन सेंटर आहे तिथे ही वीज आली असते आणि तिथून आपल्या घराच्या जवळपास 11 किलो व्होल्ट किंवा 22 किलो व्होल्टने ही वीज आपल्या घराजवळ किंवा आपल्या गावामध्ये जे ट्रान्सफॉर्मर असतात त्याच्यापर्यंत आणली जाते. आणि तो ट्रान्सफॉर्मर स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर असतो. तो ट्रान्सफॉर्मर काय करतो, 11 किलो व्होल्ट किंवा जी काही 22 किलो व्होल्ट त्याला दिलेलं असेल त्या 22 किलो व्होल्टचे <clears throat> 230 आणि 440 व्होल्टमध्ये रूपांतर करतो आणि आपल्या घरामध्ये आपण ही वीज वापरू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.